जिथे जिथे इंडियाचं नाव येतं, तिथे क्रिकेटचा विषय निघतोच. आणि जिथे क्रिकेटचा विषय निघतो, तिथे IPLची चर्चा होणं हे ठरलेलंच आहे. आज IPL 2026चा ऑक्शन थेट दुबईमध्ये होत आहे. आणि आजचा प्रश्न फक्त एवढाच नाही की कोणता खेळाडू किती कोटीला जाणार आहे, तर खरा प्रश्न आहे, या IPLमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नाव गाजणार का? थोडं मागे जाऊया. 2007चा वर्ल्ड कप भारत जिंकतो. देशभर क्रिकेटचा ज्वर वाढतो. आणि त्यानंतर 2008मध्ये ललित मोदी यांच्या कल्पनेतून IPLची सुरुवात होते. खेळाडूंचा लिलाव, फ्रँचायझी, स्पॉन्सरशिप आणि क्रिकेट चाहत्यांना मिळालेलं लाईव्ह एंटरटेनमेंट. IPL म्हणजे फक्त क्रिकेट नाही. IPL म्हणजे एक मोठी इंडस्ट्री. आज IPLमुळे हजारो कोटींची आर्थिक उलाढाल होते. इकॉनॉमीसाठी हे नक्कीच चांगलं आहे. पण इथे एक प्रश्न मनात येतो. ज्या क्रिकेट चाहत्यांनी IPLला एवढं मोठं केलं, त्यांना आज खरंच योग्य तो मान मिळतोय का? आज स्टेडियममध्ये बसलेले लोक बघा. VIP box, corporate ticket, bodyguard घेऊन बाउंडरी लाईनवर बसलेले टीम ओनर्स. आणि दुसरीकडे आहे गावातला, शहरातला, लोअर मिडल क्लासमधला खरा क्रिकेट वेडा, जो आजही स्टेडियममध्ये एक मॅच लाईव्ह बघू शकत नाही. कारण काय? तिकिटांचे दर आणि आर्थिक परिस्थिती. मग तो काय करतो? स्टेडियमच्या बाहेर मोबाईल बघतो. मोबाईलवर कंपनीचा रिचार्ज मारून घरातून आनंद घेतो. क्रिकेट त्यालाही तितकंच आवडतं. तो पण इंडियन सिटीजन आहे. पण त्याला कधी पॅव्हेलियनमध्ये बसून एकदा तरी लाईव्ह मॅच बघायची संधी मिळते का? आज स्टेडियममध्ये क्रिकेटर पॅव्हेलियनची नावं असतात. आयडिया वाईट नाही. पण एक प्रश्न आहे. प्रत्येक मॅचला एक पॅव्हेलियन का नाही? कॉमन क्रिकेट फॅनसाठी रिचार्जच्या किमतीत तिकीट, जिथे एक शेतकरी, एक कामगार, एक लोअर इकॉनॉमिक बॅकग्राऊंड मधला चाहता मॅच बघू शकेल. त्यालाही क्रिकेट आवडतं. पैसे कमी आहेत म्हणून तो कमी प्रेम करतो का? आपण क्रिकेटरला देव बनवतो, पुतळे उभे करतो, पण त्या देवाच्या मंदिरात त्याच भक्ताला कधी प्रवेश मिळतो? एकदा तरी लाईफटाईम चान्स द्या. रिझर्वेशन नाही, पण एक पॅव्हेलियन असा ठेवा जिथे आयुष्यात एकदा तरी स्टेडियममध्ये बसून मॅच बघण्याची संधी मिळेल. आज 1 कोटी रुपये एका फ्रँचायझीसाठी काहीच नाही, पण त्याच एका कोटीतून लाखो लोकांना स्टेडियममध्ये बसण्याचा वन्स इन अ लाईफटाईम अनुभव मिळू शकतो. हा फक्त पैशाचा विषय नाही, हा रिस्पेक्टचा विषय आहे. आता येऊया आजच्या ऑक्शनकडे. IPL 2026, Dubai आणि महाराष्ट्राचे खेळाडू. महाराष्ट्राने IPLला काय दिलं आहे हे वेगळं सांगायला नको. सचिन तेंडुलकर, Rohit Sharma, Ajinkya Rahane, SuryakumarYadav, Shardul Thakur आणि अजूनही डोमेस्टिक क्रिकेटमध्ये असे अनेक टॅलेंटेड खेळाडू आहेत जे संधीच्या शोधात आहेत. आज ऑक्शनमध्ये कोणी कोटीत जाणार, कोणी बेस प्राइसला, पण खरी अपेक्षा एकच आहे, महाराष्ट्राचं नाव पुन्हा गाजलं पाहिजे. IPL म्हणजे फक्त ग्लॅमर नाही. IPL म्हणजे फक्त पैसा नाही. IPL म्हणजे गल्लीत क्रिकेट खेळणाऱ्या त्या मुलाचं स्वप्न. IPL म्हणजे स्टेडियमच्या बाहेर उभा राहून मॅच ऐकणारा चाहता. IPL म्हणजे अभिमान. आज ओपिनियन म्हणून एवढंच सांगायचं आहे, IPL पुढे जावं, पैसा वाढो, ब्रँड व्हॅल्यू वाढो, पण त्याचबरोबर क्रिकेट चाहत्यांचा मानही वाढला पाहिजे. कॉमन फॅन स्टेडियममध्ये दिसला पाहिजे आणि महाराष्ट्राचं नाव IPLमध्ये पुन्हा दणक्यात गाजलं पाहिजे. जर तुम्हालाही वाटत असेल की IPLमध्ये फॅनसाठी बदल हवे आणि महाराष्ट्राचे खेळाडू डिझर्व्ह करतात, तर व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा आवाज आपण सगळे मिळूनच मोठा करू शकतो. जय महाराष्ट्र.